हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया बेसनच्या पुरीचे लाडू. हे पहा, बेसन घेतलं आहे, 2 वाटी घेतलं आहे. 1 वाटी साखर घेतलं, तेच वाटीने 2 वाटी बेसन घेतलं आहे. मनुके घेतले आहे छोटी 1 वाटी, चिमूटभर मीठ आणि चिमूटभर खायचा कलर आणि 1 वाटी छोटी तूप. हे पहा, भांड्यामध्ये आपण बेसन घालून घेऊया. आणि मीठ आणि खायचा कलर घेतला आहे तो घालून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, एकदम नाही घालायचं. एकदम घातलं तर एकदम ते हे होणार, पातळ होणार. थोडं थोडं घालून घ्यायचं. गोळा करून घेऊया. हे पहा, गोळा करून घेतला आहे. त्याच्यावर थोडासा चमचा, अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि ते छानपैकी मळून घ्यायचं. हे पहा, ते 15 मिनटं झाकून ठेवायचं. हे पहा, आपली 15 मिनटं झाली आहे. आता छोटासा गोळा घालून घ्यायचा आणि पळपाटाला तेल लावून घ्यायचं. पीठ नाही लावायचं, तेल लावून घ्यायचं छानपैकी आणि तेलावर लाटून घ्यायचं. आरामात लाटून घ्यायचं. हे पहा, आता एक ग्लास घेतला आहे मी. छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या. हे पहा, एक करून घेतली. आता सर्व पुऱ्या करून घेते. हे पहा, सर्व पुऱ्या घेऊन झाल्या आहे. तेल कडकडीत गरम झालं आहे, त्याच्यामध्ये सोडून घेऊया. फासत करायचा गॅस, अजिबात स्लो नाही करायचा. छानपैकी खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, छानपैकी खरपूस भाजले आहेत, मस्त भाजले आहेत. हे पहा, एवढ्या पुऱ्या करून तयार झाल्या आहेत. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता छोट्या छोट्या पीस करून घ्यायचे आणि घालून घ्यायचे. ह्या लाडवांना दामट्याचे लाडू पण म्हणतात. आमट्याचे लाडू किंवा बेसनच्या पुरीचे म्हटले तरी झालेले लाडू खूप छान होतात हे लाडू. हे पहा, छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे पहा, मस्त वाटलं आहे. आपला 0 नंबरचा हा कसा असतो रवा असतो तसं झालं आहे, मस्त वाटलं आहे. हे पहा, तूप घालून घेतलं आहे. तुपामध्ये ते बेसनच्या पुरीचं पीठ घालून घेतलं आहे. हे पहा, गॅस फासत करायचा आणि ते एकजीव करून घ्यायचं. हे पहा, छानपैकी भाजून घ्यायचं. खूप छान होतात हे लाडू बेसनच्या पुरीचे. हे पहा, चांगलं एकजीव करून घ्यायचं. अजिबात स्लो करायचं नाही गॅस, फासत ठेवायचा. फास्ट गॅसवर आपल्याला करायला पाहिजे. हे पहा, छान झालं एकजीव. हे पहा, मस्त आलं आहे. आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. एक टोप घेतला, टोपामध्ये 1 वाटी साखर घेतली आहे, 1 वाटी पाणी. आता छानपैकी आपण पाक करून घेऊया साखरेचा.
हे पहा, मस्त झाला आहे पाक आपला, खळखळून उकळी आली आहे. हे पहा, असा ठेम शेवटचा आल्यावर समजायचं आपला पाक आला म्हणून. हे पहा, शेवटचा ठेम पडतो. हे पहा, हे पहा, पाक आपला खूप छान झाला आहे, मस्त झाला आहे. हे पहा, फासच करायचा गॅस. आता परातीमध्ये सर्व घालून घ्यायचं. बेसनच्या पुरीचं आपण केलं आहे ते पीठ आणि एकजीव करून घ्यायचं पुन्हा आणि पाक घालून घ्यायचा, थोडा थोडा घालून घ्यायचा. पाक हे आहे, गरम आहे, थंड झाला तर ते लाडू आपले होणार नाही, म्हणून गरम गरम घालायचा आणि लाडू वळून घ्यायचे. पहिले एकजीव करून घ्यायचा. हे पहा, एकजीव करून घेते. हे पहा, आपलं लाडवाचं मिश्रण झालं आहे. गरम गरम वळून घ्यायचे. हे पहा, एक त्याला मनुका लावून घ्यायची आणि लाडू वळून घ्यायचा. हे पहा, छानपैकी लाडू झाला आहे. आता सर्व लाडू करून घेऊया. हे पहा, सर्व लाडू करून झाले आहे, मस्त छान झाले आहेत, खूप छान दिसत आहे. हे पहा, आपले बेसनच्या पुरीचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा, मस्त खूप छान झाले आहे, मऊसूद झाले आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तोपर्यंत.